मैत्रिणींनो, मी करिश्मा. नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Everyone is Beautiful या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार निमित्त आपल्या कलशाला किंवा आपल्या देवीला साडी कशी नेसवायची. तर यासाठी तुम्हाला साडी लागणार आहे का? नाही, यासाठी लागणार आहे तुम्हाला ब्लाऊज पीस. हे बघा, अशा टाईपचे मी इथे ब्लाऊज पीस घेतले. तुम्ही कोणताही ब्लाऊज पीस घेऊ शकता, दोन ब्लाऊज पीस घेतले तरी चालणार आहेत. कशासाठी लागणार आहे ते मी सांगणारच आहे. पण पहिला ब्लाऊज पीस आहे ना, पहिला त्याला तुम्ही काठ असलेला ब्लाऊज पीस घ्या, म्हणजे सुंदर साडी येते. मी हा पण ब्लाऊज पीस घेतलेला, पण नंतर मला कळालं की ह्याचे मी प्लीट्स केल्यावर हा विजिबल नाहीये. तर तुम्हाला असा काठ असलेला ब्लाऊज पीस घेतला की तुम्ही कशा प्रकारे साडी नेसताय ते कळून येतं. तर आता हा काठ असलेला ब्लाऊज पीस घेतला आणि त्याची घडी कशी करायची आपल्याला, हे बघा, मी अशी घडी केली आहे जेणेकरून माझा काठ हा मध्ये दिसतोय. आणि आता आपल्याला फोल्ड्स करायचे आहेत, ज्या सेंटर प्लीट्सच्या फोल्ड असतात त्या करायच्या आहेत आपल्याला. जस्ट आपण साडीला कशा प्लीट्सला फोल्ड करतो तशा करायच्या आहेत. आता ब्लाऊज पीस थोडासा फुलणारा आहे, पण आपल्याला चालणार आहे कारण आपल्याला फुलायलाच हवाय. या सगळ्या प्लीट्सला मी हँड प्रेस करते. जेवढा तुम्ही ब्लाऊज आकर्षक घ्याल ना तेवढं ते जास्त छान दिसणार आहे. याच्यानंतर आपल्याला लागणार आहे सेफ्टी पिन. आता या सगळ्या प्लीट्सला मी सेंटरला म्हणजे इथे टक करणार आहे पिनच्या साहाय्याने, आणि सगळ्या प्लीट्स अशा बाहेर जातील. माझा हा एंड पण मागे जाईल हे लक्षात ठेवा. आता आपले हे प्लीट्स करून झालेले आहेत. आता प्लीट्स हे आपल्याला इथे ठेवायच्यात, म्हणजे काय करायचे, बांधायच्यात. तर बांधायला आपल्याला लागणारे दोरा, मी हा बेसिकचा दोरा घेतलाय जो सापडला तो, तो आपण पिन मधून पण होऊ शकतो. ऍक्च्युली जर तुम्हाला अजून काही आयडिया सापडत असेल ओवायची तर तुम्ही तो ओवू शकता, किंवा मी पिन मधून ओवलाय. आणि मागे बांधतेय. आता आता जर मला असं वाटतंय की ह्या प्लीट्स माझ्या फारच खाली आहेत तर मी ना तांब्याची हाईट थोडी वाढवणार आहे.
बघा आता मी तांब्याची थोडीशी हाईट वाढवलेली आहे. तुम्ही काही डब्बा वगैरे छोटूसा ठेवू शकता तांब्याखाली आणि मग ह्या प्लेट्स आणखी सुंदर दिसतील. हाईटचं असं काही हे नाही आहे, तुम्ही तुमच्या हाईटप्रमाणे करू शकता. ज्या हाईटला साडी छान बसेल, I mean blouse piece छान बसेल तसं घेऊ शकता तुम्ही. आता ही झाली आपल्या प्लीट्स. त्याच्यानंतर आपण आता माझ्याकडे मुखवटा आहे, हा मुखवटा आपण इथे लावून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला ओढणी किंवा पदर हे करायचं आहे. तर मुखवटा इथे पहिले लावून घेऊ. आता हा मुखवटा मी लावून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक ब्लाऊज पीस लागणार आहे आपल्याला. हा ॲज अ पदर म्हणून आपण घेऊ शकतो. चौकोनी घडी केल्यानंतर ही छोटी घडी आणि ही मोठी घडी. तर आतल्या साईडला आपण हे ठेवणार आहोत आणि असं ट्रायंगल करणार आहोत आणि मागच्या साईडला पॅक करणार आहोत हा ट्रायंगल. आता ट्रायंगलला तुम्ही इथे सेफ्टी पिन पण लावू शकता, कशी लावायची ते मी सांगणार आहे. आता हा जो ट्रायंगल आहे तो मागे ब्लाऊज पीस मी सेफ्टी पिनच्या साहाय्याने पॅक केलाय. त्याच्यानंतर इथे पण आपण एक पिन लावणार आहोत, जरा डेकोरेटिव्ह पिन असते ती लावू. तर इथे हा ट्रायंगल मजबूत राहण्यासाठी किंवा चांगला राहण्यासाठी आपण इथे डेकोरेटिव्ह पिन लावणार आहोत. यस, आता पिन लावली आणि अशा प्रकारे झाली आपली साडी तयार. आता आपण थोडेसे दागिने घालूयात. तरी आपण ही सुंदर अशी नथ घालूयात. नथ घालून झालेले एक गजरा लावूयात. तर झाली का आपली सुरेख देवी.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यासच तुम्हाला काय करायचं माहितीच आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा जर हा व्हिडिओ आवडला असेल. आणि thank you so much. मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. माझं इंस्टाग्रामवर हँडल आहे Karishma underscore Dheeraj three. Bye bye.